शरद पवारांनी केलेल्या भाकिताप्रमाणे लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागा महाविकास आघाडीने जिंकल्या. शरद पवारांची भविष्यवाणी खऱ्या अर्थानं खरी ठरली. परंतु मित्रो, महाराष्ट्रातले सात खासदार खऱ्या अर्थानं जायंट किलर ठरले. त्यांनी सात बड्या नेत्यांना पराभवाचा रस्ता दाखवला आणि म्हणूनच मित्रो, ह्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील त्या सात जायंट किलरविषयी. मित्रो, महाराष्ट्रातील पहिले जायंट किलर नेते आहेत कल्याणजी काळे. कल्याणजी काळे यांनी जालना मतदारसंघामधून रावसाहेब दानवेंचा दारुण पराभव केला. रावसाहेब दानवे सलग पाच वेळा या मतदारसंघामधून भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते व सहाव्यांदा सुद्धा रावसाहेब दानवेच विजयी होणार असा ठाम विश्वास सर्वच सर्वेमधून वर्तवला जात होता. परंतु मित्रो, या मतदारसंघामधून अनपेक्षितपणे कल्याणजी काळे यांनी रावसाहेब दानवेंना पराभूत केलं. या मतदारसंघामध्ये मराठा आंदोलकांना दिली गेलेली वागणूक, त्यामुळे मराठा समाजाचा रावसाहेब दानवेंवरती प्रचंड राग होता आणि हा रागच रावसाहेब दानवेंना भोवला आणि कल्याणजी काळे यांच्या गळ्यात खासदारकीची माळ पडली. कल्याण काळे हे काँग्रेस पक्षाचे असून याच कल्याण काळे यांनी दोन हजार नऊ साली हरिभाऊ बागडेंचा पराभव केला होता. दुसरे जायंट किलर नेते आहेत शरदचंद्र पवार गटाचे भास्कर गुरुजी भगरे. भास्कर भगरे यांनी दिंडोरी मतदारसंघामधून विद्यमान खासदार व विद्यमान मंत्री असलेल्या भारती पवार यांचा पराभव केला. भारती पवार यांच्यावर इथल्या शेतकऱ्यांचा प्रचंड रोष होता. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये इथे पाणी टंचाईचा आणि कांद्याचा मुद्दा प्रचंड गाजला व याच मुद्द्यांना मतांमध्ये एनकॅश करण्यात शरदचंद्र पवार यशस्वी ठरले आणि परिणामी भास्कर भगरे गुरुजींचा इथून विजय झाला आणि भास्कर भगरे गुरुजी विद्यमान मंत्र्याला पराभूत करून खऱ्या अर्थानं जायंट किलर ठरले. मित्रो, महाराष्ट्रामधून तिसऱ्या जायंट किलर ठरल्यात काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर. प्रतिभाताई धानोरकर यांनी चंद्रपूर मतदारसंघामधून, जो की भाजपचा गड मानला जातो, या मतदारसंघामधून भाजपचे विद्यमान कॅबिनेट मंत्री असलेल्या सुधीर मुनगंटीवार यांना सुमारे अडीच लाख मताधिक्यानं पराभूत केलंय. प्रतिभाताई धानोरकर आपले पती बाळू धानोरकर यांचा आकस्मिक मृत्यू झाल्यामुळे पहिल्यांदाच निवडणुकीला सामोऱ्या गेल्या होत्या. परंतु त्यांच्यासमोर सुधीर मुनगंटीवार यांच्या रूपात एवढं मोठं अनुभवी नेत्याचं आव्हान असतानाही त्यांना त्यांनी अडीच लाखांच्या फरकाने पराभूत करणं ही छोटी गोष्ट नाही आहे. आणि म्हणूनच मित्रो, महाराष्ट्रातल्या सात जायंट किलर नेत्यांमध्ये प्रतिभा धानोरकर यांचं नाव अगदी आग्रहानं घ्यावं लागतंय. महाराष्ट्रातून चौथे जायंट किलर ठरलेत बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे यांनी बीड मतदारसंघामधून भाजपच्या पंकजाताई मुंडे यांच्यासारख्या मातब्बर उमेदवाराचा पराभव केला आहे. खरं तर हा मतदारसंघ भाजपचा आणि गोपीनाथ मुंडेंचा गड मानला जातो. याच मतदारसंघामधून धनंजय मुंडेसुद्धा बिलॉंग करतात आणि यावेळेस धनंजय मुंडे यांचीसुद्धा पंकजाताईंना साथ होती आणि कोणत्याही परिस्थितीत पंकजाताईंना निवडून आणणार असं त्यांनी आव्हान केलं होतं. मात्र या मतदारसंघामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा किंवा वंजारा विरुद्ध मराठा असा संघर्ष झाला. ह्या मतदारसंघामध्ये प्रचारात सुद्धा प्रचंड चुरस झाली आणि तशीच चुरस मतमोजणीमध्ये सुद्धा पाहण्यात आली. मतमोजणी फेर मत मतमोजणी इथे घेण्यात आली आणि या फेर मतमोजणीमध्ये रात्री उशिरा या मतदारसंघाचा निकाल जाहीर करण्यात आला आणि ह्या निकालामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे जवळपास अवघ्या निसटत्या सहा हजार मतांच्या मताधिक्याने विजयी होऊन जायंट किलर बनले.
पाचवे जायंट किलर आहेत शरद पवार गटाचे निलेश लंके. अहमदनगर मतदारसंघामधून भाजपचे प्रस्थापित उमेदवार असलेल्या सुजय विखे पाटलांना पराभूत करून निलेश लंके विजयी झालेत. या मतदारसंघाची लढत जी होती ती अत्यंत चुरशीची झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अहमदनगरची निवडणूक लक्षवेधी ठरली. शरद पवारांनी निलेश लंके यांना पहिल्यांदाच उमेदवारी दिली होती. बरं, एवढंच नव्हे तर निलेश लंके हे अजित पवार गटात गेले होते, महायुतीत सामील झाले होते. त्यांना तिकडून फोडून आपल्या गटात पुन्हा समाविष्ट करून घेतलं आणि सुजय विखे पाटलांच्या विरोधात निवडणुकीला उभं केलं. आणि एवढंच नव्हे तर शरद पवारांनी या मतदारसंघातल्या निवडणुकीला प्रस्थापित विरुद्ध सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा असं स्वरूप दिलं आणि शेवटी झालंही तसंच. इथल्या जनतेनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला संसदेत पाठवलं, विजयी केलं आणि अखेर अठराव्या लोकसभेमध्ये निलेश लंकेसुद्धा खासदार असणार आहेत. महाराष्ट्रातले सहावे जायंट किलर ठरलेत काँग्रेसचे बळवंत वानखेडे. बळवंत वानखेडे यांनी अमरावतीमधून उद्धव ठाकरेंच्या घरासमोर येऊन हनुमान चालिसा पठण करण्याचा आक्रस्ताळेपणा करणाऱ्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांचा एकोणीस हजार मतांनी पराभव केला आहे. या लोकसभेला महाराष्ट्रातून जायंट किलर ठरलेले सातवे नेते आहेत सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे. बाळ्यामामा म्हात्रे यांनी भिवंडी मतदारसंघामधून भाजपच्या विद्यमान मंत्री असलेल्या कपिल पाटील यांचा तब्बल पंच्याऐंशी हजार मतांनी पराभव केला. इथे खरं तर तिरंगी लढत पाहायला मिळाली. अपक्ष उमेदवार असलेल्या निलेश सांबरे यांनी सुद्धा या दोन्ही उमेदवारांसमोर कडवं आव्हान उभं केलं होतं. मित्रो, अठराव्या लोकसभेच्या मतमोजणीमध्ये धक्कादायक निकाल नोंदवत प्रस्थापित उमेदवारांना पराभवाचं पाणी पाजणाऱ्या या सात जायंट किलरविषयीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.